Alishan water park.
Alishan water park.
Jalgaon जिल्ह्यात मनोरंजनाचे एकमेव ठिकाण अलिशान वॉटर पार्क.
मनोरंजनाची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी पाच पर्यंत.
या ठिकाणी elephant slide, mushroom umbrella, rainbow, giraffe slide, dinosaur slide हे सर्व मनोरंजनाचे ठिकाण एकाच ठिकाणी.
Alishan water park.
पत्ता नाहटा कॉलेज पासून दोन किमी अंतरावर, सर्वे नंबर एकशे सत्तर, कंडारी शिवार, नॅशनल हायवे नंबर सहा, भुसावळ, जिल्हा जळगाव. संपर्क नव्वद पंच्याहत्तर त्रेपन्न एक्क्याण्णव एकोणचाळीस. जिल्ह्यातील रावेर मतदारसंघातील काँग्रेस व आघाडीचे उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या प्रचारार्थ मुक्ताईनगर तालुक्यातील कुरा काकोडा येथे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांची जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी यांनी भाजपासह जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे जळगावचेच आहेत, मात्र त्यांच्या जिल्ह्यात जनता ही पाण्यापासून वंचित आहे, अशा विविध उदाहरणांनी उपस्थित मतदार बंधूंना आपले काँग्रेसची ताकद दाखवून दिली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांसह पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. व्यासपीठावर डॉक्टर हेमलता पाटील, जगन सोनवणे, ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील, उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील व काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवार साहेबांचे आभार मानेन की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीच्या संदर्भामध्ये रावेर मतदारसंघ हा खरा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडे हा मतदारसंघ राहिला आणि उल्हास पाटलांचा मला खूप पाठपुरावा होता की साहेब कुठल्याही परिस्थितीमध्ये माझी इच्छा लढायची, पण पवार साहेबांना आपण विनंती करा की हा मतदारसंघ काँग्रेसकडे द्या, जेणेकरून जळगाव आणि हा रावेर याच्यामध्ये समन्वय चांगला साधता येईल. एकीकडे राष्ट्रवादी राहील, एकीकडे आपली काँग्रेस पक्ष राहील, अशा पद्धतीचा समन्वय राखला झाला पाहिजे. मी पवार साहेबांना विनंती केली आणि त्यांनी तात्काळ मान्य करून या ठिकाणी जागा काँग्रेसला सोडल्याबद्दल जाहीर आभार पवार साहेबांचे प्रथम मानतो. एक चांगला समन्वय या ठिकाणी मी पाहतोय की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्ष आणि कवाडे ही सगळी जी मंडळी महाआघाडीमध्ये सामील झालेली आहेत, सर्व एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने या याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने समन्वयातून काम सुरू आहे. राजू शेट्टी यांचे आभार मानले पाहिजेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना या आघाडीमध्ये सामील झाली.
त्यानंतर बहुजन विकास आघाडी सामील झाली, त्यानंतर इतर मित्र पक्ष झाले, काहींनी जागा घेतल्या, शेका पक्ष आला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये. आणि याचं कारण एकच आहे, आम्ही सुरुवातीला बसलो एकत्र विचार केला. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सत्तर टक्के मतं भाजपच्या विरोधामध्ये होती. किती? सत्तर टक्के. पण सत्तर टक्केचं विभाजन झालं आणि विभाजन झाल्यामुळे तीस टक्के बसले शासनामध्ये आणि सत्तर टक्के खाली बसले. अशा प्रकारची अवस्था मागच्या निवडणुकीच्या वेळेस झाली होती. भाजपवाल्यांना वाटलं आम्हीच फार लोकांमध्ये लोकप्रिय आहोत, आम्हीच खूप कामं केलेली आहेत. मी सर्व वस्तुस्थिती वेगळी आहे. मी जनसंघर्ष यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात फिरलो. साडे साडेसहा हजार किलोमीटर एकशे एकवीस विधानसभा मतदारसंघात मी स्वतः जाऊन आलो आणि मला सांगायला खरंच आश्चर्य धक्का बसला की आम आदमीमध्ये, सामान्य माणसामध्ये या भाजप सेनेच्या सरकारच्या प्रचंड नाराजी आहे. हे मी म्हणलं तर चुकी ठरून एवढं वाईट परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. शेतकरी हवाल दिलाय, शेतकऱ्याला पाहायला कोणी नाही. गेल्या चार महिन्याची आकडेवारी महाराष्ट्र मराठवाड्याची मगाशी काल आताच आकडा आहे, मराठवाड्याची पाहिली मी, त्या चार महिन्यामध्ये दोनशे लोकांची आत्महत्या फक्त चार महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये, सर्वत्र आहे पण या मराठवाड्याची माहिती आता सकाळी पेपरला वाचत होतो. चार महिन्यामध्ये दोनशे लोकांनी आत्महत्या मराठवाड्यात केल्या आणि हे शासन आल्यापासून पंधरा हजार लोकांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्या. म्हणजे एकेकाळी महाराष्ट्र राज्य हे विकासाच्या बाबतीमध्ये अग्रेसर राहिलेलं राज्य होतं, विकासामध्ये एक नंबरला राज्य होतं. बाकीचे राज्य आपले अनुकरण करायचे, विकासामध्ये महाराष्ट्र कसं काम चाललंय, आपली जे अधिकारी कसं उत्तम काम करतायत, आपले जे काही लोकनेते आहेत, लोकप्रतिनिधी ते कशा पद्धतीने काम करतायत, एक उदाहरण म्हणून महाराष्ट्राकडे, काँग्रेसकडे आणि काँग्रेस राष्ट्रवादी पाहायला जायचं. आज परिस्थिती नेमकी उलटी झालेली आहे. या लोकांच्या हातात सत्ता गेली आणि सत्तेचा पुरेपूर फायदा यांनी स्वतः करता, कुटुंबाकरता, म्हणजे आधी पैसा, सत्तातून पैसा कमावला आणि आज पैशातून पुन्हा सत्ता कमवण्याची भाषा ही बोलत आहेत मिस्टर उद्दामपणाची. आणि ही भाषेला लगाम द्यायचा असेल आणि महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने स्वाभिमानी महाराष्ट्र म्हणून ठेवायचं असेल, महाराष्ट्राची कामं करायची असतील, सामान्य माणसाला न्याय द्यायचा असेल तर काँग्रेस राष्ट्रवादी सरकार आलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मित्र. त्याशिवाय लोकांना न्याय मिळणार नाही.
मोठं आव्हान आपल्या पुढे आहे. रक्षा खडसेची एक प्रबळ उमेदवारी या ठिकाणी मानली जाते. आपण कसं पाहतो या विजय?
आमचं उमेदवाराचे किंवा असा आमचा अजेंडा नाहीच आहे, आमचा मोदी हटाव अजेंडा आहे. त्यामुळे मोदीने जे पाच वर्षामध्ये जनतेला जनतेची फसवणूक केली, शेतकऱ्यांना नाराज केलं, बेरोजगारांना रोजगार दिला नाही आणि विविध स्तरावरती नोटबंदीसारखे अतिशय वेड्या पद्धतीचे निर्णय घेतलेत, त्यामुळे तमाम जनता ही नाराज आहे आणि म्हणून जनतेच्याच कडून आता आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि म्हणून कसलंच तगडं आव्हान आमच्यासमोर नाहीये.
अ, कोणत्या
त्यामध्ये शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत, शेतकऱ्यांना विविध कार्यकारी सोसायटीकडून कर्ज मिळत नाही. या भागामध्ये सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत. बोदवड परिसर सिंचन योजना जे सन्माननीय राष्ट्रपती ताई साहेबांनी आणली होती ती त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जलसंपदा मंत्री असताना ती पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे निश्चितपणे या भागामध्ये शेतकऱ्यांचा विकास झाला नाही. जिगावचं धरण जे आहे ते सुद्धा वर्षापासून अनेक वर्षापासून पेंडिंग आहे आणि म्हणून शेतकरी नाराज आहे आणि शेतकऱ्यांना हमी भाव नाही आहे. व्यापारी मजा करतायत. चार हजार रुपये तुरीला देण्याच्या करता पाच हजार तुरीचा भाव सांगितला, पण जो व्यापारी तुरीचा सरकारने दिलेला डिक्लेअर केलेला भाव देत नाही त्याच्यावरती कुठल्याही कायदेशीर कारवाई करत नाही. आणि ज्यावेळेस शेतकरी स्वतः हवालदिल होऊन कमी पैशामध्ये व्यापाऱ्याला माल विकून टाकतो, तोच व्यापारी गोडाऊन मधला तो माल नंतर सहा हजार रुपयाने विकतो. अशा पद्धतीने शेतकरी फार नाराज आहे.
एक हाती उल्हासदादांचा उल्लेख करा सगळे.
उल्हास दादा तुम आगे बढ़ो, उल्हास दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उल्हास दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उल्हास दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा।
अल्लाह या ईश्वर ने चाहा तो किसी को खून के आंसू पीने नहीं दूंगा।
ईश्वर की बनाई इस दुनिया में जहां कुछ लोगों के पास अपार समृद्धि और धन दौलत है, तो वहीं कुछ के पास सिर्फ दुख और निराशा। लेकिन इन दुखों के समाधान के लिए ईश्वर ने कुछ दिव्य पुरुषों को हमारे बीच भेजा है और इन्हीं में से एक है जो हर तरह की समस्याओं का हंड्रेड परसेंट समाधान करते हैं, जैसे नौकरी, कारोबार, गृह कलेश, विदेश यात्रा, प्रेम विवाह, बंदिश बाधा, प्रॉपर्टी, रूठे को मनाना, वशीकरण, मुठकरणी और चौकी की शक्तियों के स्पेशलिस्ट।
जहां से हजारों लोगों ने अपना काम करवाकर खुशियों भरा जीवन जिया है। इसके साथ ही
जो सुपर स्पेशलिस्ट हैं मन चाह वशीकरण व मुठ करने के।
इसके अलावा नौकरी, प्रमोशन,
घर में कलेश,
जमीन जायदाद का झगड़ा,
शादी में देरी या मन चाही शादी,
पति पत्नी व सास बहू में अनबन,
संतान दुख, सौतन से व दुश्मन से तुरंत छुटकारा, कर्ज मुक्ति आदि।
हर समस्या का समाधान
एक सौ एक प्रतिशत।
हो तो एक बार जरूर मिले।
मैं बहुत सी बीमार रहती, मुझे कोई दवाई नहीं नहीं लग रही। मैं बाबा जी की एड देखी, देखने के बाद मैं बाबा जी से मिली, मुझे बाबा जी का आशीर्वाद मिला, मुझे दवाई अच्छी तरह से लगी। आज मैं अच्छी खासी तंदुरुस्त हूँ। बाबा जी का धन्यवाद।